बोदवड येथील मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये रुग्णांना उत्तम सेवा दिली जात असते व यातच जिवंत पुरावा नुकताच हाती आलेला आहे. या ठिकाणी एका 7 महिन्याच्या बालकाला आणण्यात आलेलं होतं. बालक हे प्री मॅच्युअर बेबी म्हणून जन्माला आलेलं होतं. मात्र तरी देखील येथील डॉक्टर्सनी त्या बालकावर योग्यपणे ट्रीटमेंट करत त्याला योग्य तो औषध उपचार दिला व त्यानंतर आता हे बाळ पूर्णपणे सुरक्षित आहे. बोदवड येथील मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये खूप कमी दिवसात म्हणजे अवघे 7 महिन्यात जन्मलेल्या मुलीला ॲडमिट करण्यात आलेले होते. सदर बाळ हे कमी दिवसांचे असल्याकारणाने ते वजनानेही कमी असल्याने त्याची वाचण्याची शक्यताही कमीच होती. परंतु डॉक्टर खेलवाडे यांनी अतिशय योग्य पद्धतीने ट्रीटमेंट देऊन या बालिकेला जीवनदान दिले. नाकातून नळी टाकून तिला दूध पाजण्यात आलं व जंतू संसर्ग होऊ नये म्हणून तिची काळजी घेण्यात आली. डॉक्टर खेलवाडे हे मूळचे राहणारे जळगावचे, परंतु गरीब व असहाय्य रुग्णांची सेवेचा ध्यास त्यांनी मनात ठेवून ग्रामीण भागात रुग्णालय सुरू केलं. मोठ्या शहरात गरीब रुग्णांना ट्रीटमेंट करणं हे शक्य होत नाही, ते ट्रीटमेंटपासून वंचित राहतात व म्हणून ग्रामीण भागात सुसज्ज असं रुग्णालय डॉक्टर खेलवाडे यांनी सुरू केलं व रुग्णांची सेवा ते या माध्यमातून करताय. सदर बालिकेच्या पालकांनी योग्य अशी उपचार मिळालेल्याबद्दल व अल्पदरात 24 तासात प्रयत्न करून बालिकेला वाचवल्याबद्दल डॉक्टर खेलवाडे यांचा आभार मानलेत.
सदर चिखलीचे मुलगी कमी दिवसाची आणि कमी वजनाचं बाळ आमच्याकडे ॲडमिट झालं आहे. त्याला श्वास घेण्यासाठी फार त्रास होत असल्यामुळे त्याला CPAP machine व ऑक्सिजन सतत त्याला 10 ते 12 दिवस देणे अपेक्षित होते आणि त्याला दिले गेले. ह्या बाळास श्वास घेण्यास खूप त्रास होत असल्यामुळे त्याला सर्फॅक्टंट म्हणून एक औषध येतं, ते त्याला दिलं गेलं आणि हे औषध छातीमध्ये म्हणजेच लंग्समध्ये ट्रकिया थ्रू द्यावे लागतात आणि याच्यापुढे श्वास घेण्यामध्ये व्यवस्थित छाती तयार झालेली नसते, त्याच्यामुळे त्याला देऊन आणि त्याचे प्राण वाचवले जातात. जेव्हा ही मुलगी माझ्याकडे ॲडमिट झाली तेव्हा ती कमी दिवसाची कमी वजनाची होती. त्यांच्या पालकांनी ह्या मुलीला वाचवण्यासाठी माझ्याकडे विनंती केली. आम्ही याचा 24 तास प्रयत्न करून आणि एक महिनाभर याला ट्रीटमेंट देऊन ह्या मुलीचा जीव वाचवण्यात आम्ही यशस्वी झालो.
माझं बाळ 6.75 महिन्याची बाई डिलिव्हरी झाल्यानंतर आम्ही मुक्ताईनगरला गेलो. तिथे बाई डिलिव्हरी झाली, ती व्यवस्थित डिलिव्हरी झाली, परंतु बाळ वाचण्याची काही शक्यता नव्हती. तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही हे बाळ पेटीत ठेवून द्या. त्या तिथे सुविधा नव्हती. मग तिथे तात्पुरती सुविधा आम्हाला मिळाली, पण ते डॉक्टर म्हणाले की हे बाळ इथून तुम्ही उचला. तेव्हा आम्ही ते त्यांनी सांगितलं तुम्ही जळगाव भुसावळला याला घेऊन जा. तेव्हा आम्ही म्हटलं बा आमच्या बोदवडला आमचे खेळवाडे डॉक्टर आहेत, आम्ही त्यांच्याकडे बाळ नेतो, तेव्हा तुमचं तुम्ही बघा, आम्ही बाळाची काही गॅरंटी घेणार नाही. तेव्हा सर आम्ही खेळवाडे डॉक्टरकडे आलो आणि त्यांना म्हटलं, तर तेव्हा त्यांनी आम्हाला गाडी बाईसोबत, नर्साबाईसोबत आणि ऑक्सिजनची सुद्धा सुविधा पुरवली आणि आमचं बाळ इथे आणलं. इथे आणल्यानंतर त्यांनी इतकं अथक परिश्रम घेतले की बोलायची गरज नाही. दोन्ही डॉक्टरांनी डॉक्टरांनी खूप प्रयास केले.